हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा ना इकडं येण्याचा दुसरा दिवस आहे. काल सकाळी आम्ही आलो आणि कालचा दिवसभर कामच होतं. काल बऱ्यापैकी आवरलं होतं, फक्त देवघर आणि बेडरूम राहिली होती. कारण बेडरूममध्ये ते काल आल्याला शिरले झोपायला, ते उठलेच नाही. संध्याकाळी बार 6:30 वाजता ते उठले, कारण प्रवासामध्ये पण थकून जातो आणि गावाकडे पण अशी म्हणावीशी चांगली झोप होत नाही. त्यामुळे इथं आल्या ते नंतर ते झोपले. मला सगळं एकटीला करावं लागलं घरातलं. आणि त्याच्यानंतर दुपारी मी पण थोडा वेळ झोपलेले होते. तर आत्ता ना आज मला पहिल्यांदा देवघर क्लीन करून देवपूजा करायची आहे. काल झालीच नव्हती माझी देवपूजा. आणि त्याच्यानंतर मग मी बेडरूम साफ करणार आहे आणि माझा चेहरासुद्धा साफ करणार आहे. कारण पूर्ण हे बघा, लिप्स पण माझे पूर्ण खराब झाले फुटून आणि चेहऱ्यावर तर विचारूच नका, इतक्या अशा पिंपल्स आल्या इकडनं इकडनं अशा छोट्या छोट्या. त्यामुळं म्हटलं काहीतरी करूया जेणेकरून हा जो टॅनिंग आहे ना, सगळं टॅन झालेलं असतं. गावाकडे गेलं ना सगळं टॅन होतं. त्यामुळे म्हटलं त्याच्यावर काहीतरी उपाय आपण केलाच पाहिजे. तर चला आता पहिल्यांदा मी ना देवपूजा करून घेते छानशी.
तर आता सगळ्यात पहिलं ना सगळे देव जे आहेत ना मंदिरातनं बाहेर काढते, काढून साईडला ठेवते आणि घासूनच घेते मंदिर, कारण त्याच्यावरती पण धूळ बसलेली होती. आणि मी ज्यावेळेस पण डीप क्लिनिंग करते ना त्यावेळेस डायरेक्ट मंदिर घासते आणि घासून मग स्वच्छ करते. पांढरं तर एवढं निघत नाही, पण ती घाण वगैरे असते ना सगळी निघून जाते. आणि पाणी वतलं की डायरेक्ट मंदिराच्या खाली शिरेल आणि तिथला जो जागा आहे ना तो थोडासा खोलगट आहे, त्याच्यामुळे मग पाणी निघत नाही लवकर बाहेर. किती जरी आतमधून पोचा सरकावला ना तरी लवकर पाणी निघत नाही. त्याच्यामुळे मी घासून आणि नंतर मग कपड्याने पुसून घेत असते. आणि आज माझ्याकडे ते सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व जे असतं ना ते नव्हतं, त्याच्यामुळे आज तांब्या क्लीन करायचं कसा करला ते तुम्हाला सांगते. तर तांब्या आज क्लीन करण्यासाठी मी काय केलं, बेसनचं पीठ घेतलं थोडंसं, त्याच्यामध्ये मीठ टाकलं, पाणी टाकायचं आणि थोडं 15-20 मिनटं तसंच्या तसं बेसनचं पीठ तांब्याला किंवा जे काही तुमचे काही भांडी धुवायची असतील ना तांब्याची पितळ्यांची, त्याला लावून ठेवायचं. इतकं न घासता ते आपोआप त्याच्यावरचा जो काळा रंग चढलेला असतो तो निघतो आणि जसा तांब्या असतो ना तसा चकाकतो तांब्या, इतका छान निघतो न घासता. घासायचीही गरज नाही, हातही फिरवायचा गरज नाही, फक्त ते पीठ लावून तसंच्या तसं ठेवून द्यायचं 15 ते 20 मिनटं. जोपर्यंत आपली इकडं देवपूजा होते तोपर्यंत तो तिकडं साफ होऊन जातं. तर मी घासून घेतलं आणि त्याच्यानंतर आता कपड्याने पुसून घेते. आणि तर मी रुद्राला पण समजावत होती, कारण माझं लक्ष इकडं तिकडं असलं ना की तो काय करतो त्याच्यातनं काही ना काही घेतो आणि काही ना काही करत असतो. देवाच्या मूर्त्यांच्या ज्या गळ्यातल्या माळा असतात ना त्या त्याला जास्त आवडतात, घेतो आणि काही ना काही त्याच्यासोबत त्याचं चालूच असतं. तर आता मी हे पूर्ण पुसून घेते.
देवपूजा करून झाली आणि त्याच्यानंतर पटकन मी बेडरूम आवरायला घेतली. आणि ही बेडरूम बघून तुम्हाला कळलं असेल, म्हणजे तुम्हालाच असं वाटत असेल की बापरे हा किती राडा पडला ना, कधी आता उचलायचा. आणि मग माझी काय अवस्था झाली असेल ना विचारू नका. मला हे सगळं बघून असं वाटत होतं मी हे कधी उचलणार आणि किती उशीर माझा याच्यामध्ये जायला असं मला वाटत होतं. कारण ना आणि आमच्या साहेबांचं तर मॅटरच वेगळा आहे. आम्ही आज सकाळी थोडंसं मी काय केलं, ठरवलं होतं की आता मला वाटलं रात्री झोपताना, रात्री लवकरच झोपलेलो, तर आम्हाला वाटलं की आता गावाकडे आपल्याला 6, 6:15ला उठायची सवय आहे, तर त्या टायमिंगला नेमकी आज जाग येईल. पण माहीत नाही ह्या रूममध्ये किंवा ह्या जागेमध्ये ना काहीतरी जादू नक्कीच आहे. 9:30 वाजले तरीही आम्हाला जाग आलेली नव्हती आणि अलार्म लावलेलाच नव्हता. त्याच्यामुळे आणि कसं काय काय माहीत नाही. आता इथून जरी आपण गावाला गेलो ना, पहिल्याच दिवशी पहिल्याच सकाळचं तिथं 6 ते 6:15ला जाग येतेच येते, पण इथं तसं होतच नाही. माझ्यासोबतच असं होतंय का तुमच्यासोबत पण इकडं आल्यावर तसंच होतं? मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला पण आयडिया येईल की माझ्यासारखे अजून पण बरेच जण आहेत. तर कालच्या ना याच्यामध्ये कमेंट आली होती की तुझा नवरोबा काही काम करू लागतो का नाही? तर काहीच काम नाही करू लागत, काही म्हणजे काही, अगदी छोट्यात छोटं. उलटं मी हे काम करायचं आणि त्यांना सारखं मला पाणी दे, मला हे बॉटल दे, मला ते खायला दे, त्यांचं सुरू असतं. त्याच्यामुळे मलाच त्यांचं बघावं लागतं, ते काहीच नाही काम करू लागत. आणि आपण काय प्रत्येक वेळी सांगायचं, त्यांना पण कळलं पाहिजे ना, मी पण थकून आले, मी पण दमून जाते. पण जाऊ द्या, प्रत्येकाला आपापलं समजलं पाहिजे की आपण किती काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. उगाच तो गैरसमज लोकांच्या मनामध्ये असतो की नाही घरातली कामं ही बायकांनी करायला पाहिजेत तर त्यांनीच करायला पाहिजेत. तर हा गैरसमज जोपर्यंत आहे ना तोपर्यंत हे आपली बायकांची अवस्था अशीच आहे. तर जाऊ द्या, चला, तो विषय नाही आहे इथं मेन. तर काल तर त्यांनी काही कामं नव्हतं करू लागितलं आणि नाही करू लागत, ते नेहमीच एवढं काही करू नाही लागत. कधी तर एखाद्या वेळेस जर मूड झाला तर माझ्यासाठी चहा वगैरे बनवतात, काहीच नाहीच नाही, चहा वगैरे कधीतरी बनवणार महिन्यातनं. बाकी असं घरातलं वगैरे काय नाही करू लागत ते. त्यांची स्वतःची कपडे इस्त्रीसुद्धा करायचं त्यांच्याच्याने होत नाही, मीही करत नाही. मी म्हणते तुम्ही पण तर घरातच बसून आहे, त्याच्यामुळे स्वतःची कामं स्वतः तेवढी तरी करायला शिकायचं माणसानं. तर कसं असतं ना, आपण सांगून काही नाही, उगाच आपल्या तोंडाचा फापट पसारा बोलत बसायचं. समोरच्याला मनानंच कळलं पाहिजे, नाही बाबा ही पण काम करते तर आपण थोडंफार तरी हातभार लावूया. बाकीचं राहिलं पण सोफा वगैरे ठीक करणं असली छोटी छोटी कामं तरी ते करू शकतात, पण नाही करत ते, उलटं पसारा करून ठेवतात दोघंजण आणि मलाच ते सगळं आवरावं लागतं. आणि काल तर ना जेवण घेऊन आले, जेवलो आम्ही 12:30ला, 12:30ला झोपले होते, डायरेक्ट 6:30ला उठले आणि गेले बाहेर, ते नंतर रात्रीच आले. तर सगळं आपल्यालाच करावं लागतं ना. आता बघा ही बेडरूम वगैरे मी थोडीशी वरतून झाडून पुसून घेतली आणि क्लीन केली स्वच्छ. मला ना एक तुमच्याकडून सजेशन पाहिजे, कारण ना आता ह्या माझा महिन्यातला यूट्यूबचा जो पगार आहे ना तो 20-21 हजारच्या आसपास जाईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं आहे की बेड घ्यावा का, कारण काय करावं त्या पैशाचं मी अजून ठरवलेलं नाही आहे. माझं चाललं आहे की नाही आता SIP आपण ओपन करू, कारण प्रत्येक वेळी कुठली तरी गोल्डची छोटी मोठी गोष्ट घ्या, त्याच्यापेक्षा आपलं SIP त्याच्यामध्ये मला वाटतं इन्व्हेस्टमेंट केलं ना तर चांगलं आहे. पण मला असं वाटतंय, पुन्हा असं वाटतं की मला कधी कधी की नाही बाबा आपण किती दिवस असं गरिबासारखं जगायचं, गरिबापेक्षा पण म्हणजे का असं आपण जगतो. आता आपण स्वतः चार पैसे कमवतोय तर आपण आपल्या पैशाचं काय करायचं आहे स्वतःचं स्वतः ठरवू पण शकतो. तर मला असं वाटतंय की बेड घ्यावा का, कारण आता भरपूर सामान झालेलं आहे. आता इकोमध्ये वगैरे सामान जाणारच नाही, आता असा न तसा टेम्पो हा करावाच लागणार आहे ज्यावेळेस शिफ्ट करेन त्यावेळेस. पण तरी कधी कधी वाटतंय की बाबा बेड जर घेतला तर शिफ्टिंगमध्ये प्रॉब्लेम येईल का. असं नाही की आम्ही आधी नव्हतो घेऊ शकत, घेऊ शकत होतो, पण असं वाटतंय की शिफ्टिंगमध्ये आपल्यालाच त्रास, कारण आपण सगळ्या घरात गोष्टी घेतो पण ज्यावेळेस शिफ्ट करतो ना त्यावेळेस ते उतरता चढवताना नुसतं नाकी नव येतात, नको वाटतं तो पसारा, असं वाटतं बापरे उगाचच घेतली ही गोष्ट असं वाटतं. तर तसं वाटायला नको, पण कधी कधी वाटतं यार 5-6 वर्ष झाली लग्नाला, किती दिवस आपण असं खालीच झोपायचं असं वाटतं. कधी कधी वाटतं की आपण आपलं आयुष्य कधी जगायचं, कधी बेड वगैरे घ्यायचा, असं मस्त वाटतं ना. बेड जर असेल तर कधीही कुणालाही झोपायला छानच वाटतं ना, खालची जी झोपतो आपण त्याच्यापेक्षा. आता हा पण आहे सिंगलचा जो रूम मालकाचाच आहे, पण तो पण तुटका फुटका आहे आणि झोपता नाही येत. एक जणाला झोपता येतं त्याच्यावरती, पण एक जणाला कुठे झोपायचं त्याच्यावरती, त्याच्यामुळे आम्ही खालीच झोपतो अजून तरी. तर मला तुम्ही नक्की सजेस्ट करा की मी घ्यावा का बेड की नको, कारण तुमचं सजेशनसुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. माझं चाललं आहे थोडं थोडं मनात येतं आहे असं, कधी कधी असे विचार येतात, कधी कधी तसे विचार येतात, दोन्हींमध्ये अडकून कन्फ्यूज होऊन जातं आहे. तर आता बघा सगळी ही रूम आहे ना ती साफ केली, क्लीन केली. जास्त मोठी रूम नाही आहे आणि ह्याच्यामध्ये शक्यतो मी रुद्राची सगळी खेळणी वगैरे असलंच ठेवलेलं आहे, कारण तिकडेही तेवढीच असतात त्याची खेळणी, इकडेही तेवढीच असतात. खेळत तर काहीच नाही, नुसतं सगळीकडे पसारा करून ठेवतो. आणि त्याचे कपडे वगैरे पण मी आत्ताच इस्त्री करून ठेवले, कारण नंतर मला उद्या स्कूलमध्ये तो जाईल ना त्यावेळेस उगाचच पुन्हा ते करत बसा, त्याच्यापेक्षा म्हणलं आज आता सगळे कपडे काढलेच आहेत तर सगळेच इस्त्री करते आणि व्यवस्थित फोल्ड करून त्याचे त्याचे ठेवते, म्हणजे नंतर माझा एक ताप कमी होईल. आणि त्याचं इकडे काय चाललं आहे बघा, मला ना त्याचा हा क्यूटनेसपणा म्हणजे इतका आवडतोय ना, काय करतो, इतकी इनोसंट असतात ना मुलं. तर कालपासून माझा हा जो बाहेर तुम्हाला बकेटच्या डस्टबिनच्या वरती जो कचरा दिसतोय तेवढा मी कालपासून घरातून काढलाय. मलाच कळेना इतका कचरा निघाला कुठून ते.
काल पण मी 2 वेळा मशीन लावलेली होती आणि आज आता सकाळपासून एकदाच लावले. आज दोनदा लावायची गरज नाही आहे. काल बऱ्यापैकी कपडे वॉश करून झालेले होते. आज काही फक्त पिलोचे कवर किंवा सोफ्याचे कवर राहिले होते, तेच म्हटलं चला पटपट क्लीन करूया. आणि मशीनमध्ये काय ती तिचं काम आरामात करते, आपल्याला काही करायची गरज नाही आहे. तर आता झाले होते धुवून, तर सुकवून घेते. फक्त आपल्याला सुकवायचं थोडंफार काम आहे. तर हे जे नेटचे कवर आहेत ना सोफ्याचे, ते सुकवायची पण गरज नाही, त्याच्यामध्ये पाणीच राहत नाही. पण तरी आपलं थोडंसं उन्हाचा तडका लागला ना की चांगलं असतं. कालपासून ना आता मी तिसऱ्यांदा झाडांना पाणी घालते, कारण जेवढं पाणी वतेल ना तेवढं ते झाडं शोषूनच घेत आहेत, मातीमध्ये जात आहे आणि लगेच सुकल्यासारखं होतं आहे. त्याच्यामुळे आता 1-2 दिवस त्याला जास्त पाण्याची गरज आहे. तर म्हटलं चला, रुद्र करतो हा हे काम तो करतो, पण खाली खूप पाणी सांडतो. हा जो नळ आहे ना थोडासा उंचीला जास्त आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडून पाणी खालीच अर्धं जातं आणि अर्धं वरती, मग पाय चालत चालत सगळ्या गॅलरीमध्ये चट्टे उठतात पायाचे. त्याच्यामुळे आपलं आपलं काम केलेलं कधीही चांगलंच असतं. आपल्या बायकांचं पण किती वेगळं असतं ना, जोपर्यंत आपलं घर क्लीन दिसत नाही तोपर्यंत आपल्या मनाची शांतीच होत नाही. तर रुद्र तर ना म्हणजे कितीही आमचं घर क्लीन करा, ज्यांच्या घरात लेकरं बाळ आहेत ना त्यांचं घर हे असंच असणार. कुठनं कुठनं टॉयज मी लपवून ठेवते आणि तो कुठनं कुठनं काढून आणतो ना मलाच कळत नव्हतं. इतकी त्यानं घेऊन येतो आणि लगेच सोफ्यावर ठेवतो. तर बघा काल जे झाडं पूर्णपणे सुकलेली होती ते आज हिरवीगार झाले. तर थोडीशी कटिंग करते. आम्ही गेल्यानंतर याला इतकी फुलं आलेत ना, त्याच्यामुळे आता कटिंग करणं गरजेचं होतं. नंतर दुसरी फुलं येतात. तर कटिंग अशा जागी करायचं की जिथून आपल्याला वाटतं इथून फुटणार नाही आता, त्या जागी आपल्याला कटिंग करायचं असतं. जे फूल येतं ना फुलाच्या साईडला नेहमी दुसरा कोंब हा येतोच येतो, त्याच्यामुळे ना फुलाच्या तिथून कधीच कटिंग नाही करायचं. आपल्याला असं वाटतं की बापरे आता हे फूल सुकून गेले, तर बघा आता हे फूल आहे, पण ह्या फुलचा जो खालचा देठ आहे ना त्याच्यापासून दुसरं फुटलेलं आहे. मग मी वरची जी फुलाची कांडी होती तेवढीच फक्त कट केली. तर बऱ्यापैकी छान हे झाड माझं फुलतं ह्यावेळेस. आणि सगळं जे माझं खाऊच्या पानाचं झाड होतं ना ते तर पूर्ण सुकून गेलं. मला खूप वाईट वाटतं कारण खूप हिरवंगार होतं ना, आता ते कधी होईल का नाही नीट तेही माहीत नाही. आणि पुदिन्याच्या 2च कांड्या आल्यात पण भरपूर छान आहे. आणि माझा मोगऱ्याला तर काय झालं माहीत नाही, 1 वर्ष झालं लावून ना त्याला फूल येतंय ना तो वाढतोय, जसा आहे तसाच आहे. घेतानाच मला असं वाटत होतं की याची ग्रोथ नाही होणार, पण तरीही म्हटलं घ्यावा. तर कपाट वगैरे सगळं लावून झालेलं आहे बघा.
जेव्हापासून हे स्टोरेज बॉक्स घेतलेत ना तेव्हापासून बऱ्यापैकी कपडे त्याच्यामध्ये बसतायत. म्हणजे जे यूज नाही करत ना जास्त ते मी त्याच्यामध्ये ठेवते, म्हणजे ते दुसऱ्या रेग्युलरच्या कपड्यासोबत मिक्स होऊन मिक्स होऊन खराब नको व्हायला, त्याच्यामुळे जे जास्त यूज नाही करत ना असे मी त्याच्यामध्ये ठेवून देते. 3 स्टोरेज बॉक्स आहेत ना ते तिघांसाठी मी केलेले आहेत, तिघांना 3 असे. मग त्याच्यामध्ये तिघांची जे वेगवेगळे कपडे असतात ते ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर माझे जे कपाट आहे ना ते सुद्धा म्हणजे मी हे खरं तर ना बुक्ससाठी कपाट घेतलेलं होतं, रुद्राचे जे बुक्स वगैरे आहेत ना ते ठेवण्यासाठी घेतलेलं होतं, पण त्याचे बुक्स ठेवून बाकीच्याही भरपूर साऱ्या मी शोच्या ज्या गोष्टी असतात आपल्या घरातल्या त्याही ठेवून देते, जसं सॉफ्ट टॉईज वगैरे बऱ्याच काही काही ठेवून देते आणि तरी हे मोकळंच राहतं, एवढं सामान नाही आहे त्याच्यामध्ये. आणि त्यालासुद्धा घेऊन आता एक वर्ष झालेलं असेल पण त्याला काहीही अजून तरी झालेलं नाही आहे. आणि धुवायचंसुद्धा सोपंच आहे, डायरेक्ट वरतून पाणी वतायचं, सगळे धुवून निघून जाते. पण शक्यतो मी कपड्यानेच पुसते, कारण माझं इतकं जास्त घाण होत नाही. जास्त घाण झालं तरच पाणी वगैरे वरतून वतायचं. जर तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल ना तर मी देते, जास्त महाग नव्हतं, काहीतरी 350 का 400च्या आसपास होतं, पण दिसायला इतकं छान दिसतं ना. ज्यावेळेस कोणी घरामध्ये एंटर करतं ना आमच्या, त्यावेळेस सगळ्यात पहिली नजर त्या कपाटाकडे जाते. ते नव्हतं ना त्यावेळेस मी या ट्रॉफ्या वगैरे आहेत ना त्या अशा खिडकीवर ठेवायचे, मग मला पण ते एवढं चांगलं वाटायचं नाही. आणि ते जेव्हापासून घेतलं आहे तेव्हापासून असं ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्या त्याच्यावरती बसतात आणि खूप छान दिसतं ते. एका कोपऱ्यामध्ये सोफ्याच्या मी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ते छान वाटतं बघणाऱ्यालाही आणि आपल्यालाही थोडंसं आपलं घर बाबा नीटनेटकं आहे असं फील येतं. आणि तिथंच मी रुद्राचे सगळे जे औषधं वगैरे सगळं तिथंच ठेवते, कारण मला तिथूनच पटकन घेता येतं त्याचं. ज्यावेळेस तो स्कूलला वगैरे जात असेल त्यावेळेस त्याला पटकन त्याचा मेकअप करण्यासाठी त्याचं बऱ्यापैकी सामान मी त्याचा जो बुक्सचा बॉक्स आलेला ना त्याच्यामध्ये भरून ठेवल्या सगळ्या बॉटल्या, त्याच्यामुळे त्या पडत पण नाही इकडं तिकडं, सांडत पण नाही आणि सगळ्या व्यवस्थित राहतात. मग म्हटलं ठीक आहे, तर हे छान पण दिसायला दिसतंय बरं का ह्या बॉक्समध्ये. आता म्हटलं सगळ्या जे काही बॉक्स आहे थोडासा क्लीन करून सगळ्या बॉटल पण साफ करून व्यवस्थित त्याच्यामध्ये भरून ठेवते.
तर हे बघा, हे असं काही कपाट दिसतंय, भरपूर हाईट आहे त्याची आणि बॉक्सेससुद्धा म्हणजे जी हाईट आहे ना बॉक्सची तीसुद्धा मोठी आहे, त्यामुळे छान वाटतंय आणि भरपूर सामानसुद्धा बसतं याच्यामध्ये. शक्यतो मी रुद्राचं सगळं सामान याच्यामध्ये ठेवलं आहे. आणि आता भूक पण एवढी लागली होती ना की तेवढ्यात ते पाणीपुरी घेऊन आले, कारण फर्स्ट शिफ्ट होती आज, तशी त्यांची सेकंड शिफ्ट होती, पण ते आज फर्स्टला म्हणजे सकाळीच गेले होते तर दुपारी आले. मग येताना त्यांनी पाणीपुरी आणलेली, छान खाल्ली. आणि त्याच्यानंतर आता क्लिनिंगमधला लास्ट आणि मेन भाग राहिला होता तो म्हणजे जे किचनमधली झाडं आहेत ना त्यांचं. तर हे झाड ना माहीत नाही कसं पण अर्ध्यातून तुटलं होतं, एवढं उंच झालं ना अर्ध्यातून तुटलं आणि पूर्ण सुकून ना पार लोंबकायलं होतं खाली. तर म्हटलं आता हे काढूनच टाकते. आणि दुसरी जी बॉटल आहे ना ती चांगलं ग्रोथ केलं आहे तर ती ठेवते. तर बरेच जण म्हटले की कसं लावते झाड, तर हे माझी दोन्ही जे मनी प्लांट आहेत ना जे पानांचे ते ना बॉटलमध्ये आहेत आणि बॉटलमध्ये पाणीच आहे, माती नाही आहे. पण जर तुम्हाला बॉटलमध्ये म्हणजे जास्त ग्रोथ पाहिजे असेल झाडांची, ह्या मनी प्लांटची, तर ते मातीमध्ये जास्त ग्रोथ करतं. पाण्यामध्ये एवढं जास्त असं ग्रो करत नाही, हळूहळू त्याची वाढ होते. आणि मातीमध्ये असेल तर फास्ट त्याची ग्रोथ होते. आणि जे पाठीमागं तुम्हाला ते दिसतंय ना खिडकीवरती, ते मी मातीत लावलं आहे. एका साईडचं आहे बघा, बेसिनच्या तिकडचं, ते मी मातीमध्ये लावलं आहे. आणि इकडचे दुसरं आहे ना, जे खिडकीच्या तिथं आहे ते ना, ते पण मातीत आहे, पण ते दुसरं आहे जे असं पानांचंच आहे ते पण, पण त्याचं नाव काय मला माहीत नाही, पण ते पण असं शोचंच आहे, त्यामुळे ते पण छान दिसतंय. दोन्ही पण मस्त दिसत आहे. त्याला काय केलं आहे, एक स्प्राईटची बॉटल होती, त्या अर्ध्यातून कट केली आणि मग टोपणाकडचा असा भाग असतो ना तो खालच्या साईडला केला आहे आणि जो अर्धा भाग असतो खालचा तो वरच्या साईडला केला आहे, त्याच्यामुळे ते दिसायलाही छान दिसतंय. त्याला आता नवीन कलर मी करणार आहे लवकरच, पण जसा वेळ भेटेल तसा. तर बघा आता जी काही रेडवाली बॉटल होती ना ती आता मी इथं ठेवली, कारण ह्याची पानं मला थोडीशी मोठी मोठी वाटत आहेत. आधीचं जे माझं झाड होतं ना त्याची पानं छोटी छोटी होती, पण खरंच सांगते जे मनी प्लांट लावलं ना तेव्हापासून माझ्या आयुष्यात सगळं चांगलंच झालं. म्हणजे मला असं काही जण म्हणतात की असं मनी प्लांट वगैरे असेल ना घरामध्ये तर चांगलं असतं. काही जणी असं म्हणजे प्रत्येकाचा आता विश्वास ठेवण्याची एक पद्धत असती तशी. माझाही काय असा विश्वास नसतो खरं तर असल्या गोष्टीवरती, पण मी ऐकले होतं, वाचले होतं आणि मला तो अनुभवही आला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. आणि अनुभव आपल्याला ना म्हणजे विचार करायला भाग पाडतो की बाबा हा अशी सुद्धा गोष्ट असू शकते. तर बघा आता हे छान थोड्या दिवसात मस्त ग्रो होईल वरती. फक्त त्या बॉटलमधलं पाणी आहे ना ते 8 दिवसाला किंवा 15 दिवसाला चेंज करायचं, कारण बघा आता एका जागेवरती जास्त दिवस पाणी राहिलं तर ती झाडाची जे मुळं असतात ना त्याला ते बुरशी लागते, त्या पाण्याला पण आतमधून खराब होऊन जातं ते पाणी, वास यायला चालू होतो, त्याच्यामुळे ते बदलावंच लागतं. त्यानंतर जी अर्धं राहिलेलं झाड होतं ना जे कट होऊन राहिलं आहे, तर म्हटलं ते आता बाहेर गॅलरीमध्ये ठेवते, म्हणजे छान असं गॅलरीमध्ये पण त्याची ग्रोथ होईल. ठरवलं होतं की आज चेहऱ्याचं सुद्धा थोडीशी डेंटिंग पेंटिंग करायचं, पण काही झालंच नाही. घर आवरता आवरताच रात्र झाली. तर जाऊ द्या, आता उद्या करेन. तर आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात उद्याच्या अशाच एका छानशा छोट्याशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.